हां.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खरा भारतीय सार्थ करणारे करगणीचे आण्णासाहेब पत्की. भिन्न धर्म, जाती, जमाती, वंचित, उपेक्षित, मागास, उच्चभ्रू बहुजनांमध्ये सहा दशके पाण्यासारखे स्वच्छ पारदर्शक भावनेने समर्पित होत सच्चे भारतीय म्हणून संपूर्ण आयुष्य जगलेले करगणीचे आण्णासाहेब पत्की जिंदादिल नेतेच होते, हे त्यांचे विरोधकही निर्विवादपणे मान्य करतील. दिनांक तेवीस मार्चच्या रात्री सव्वा अकरा वाजता वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. आज करगणीच्या पत्की मळ्यात त्यांच्या पार्थिवाच्या अंत्यसंस्कारावेळी विविध जाती, जमाती, धर्माचे लोक होते. भिन्न राजकीय पक्षाची नेतेमंडळी, समाजातल्या सर्व क्षेत्रातले मान्यवर यांच्या उपस्थितीतही दुपारच्या कडक उन्हात रमजानचे रोजे धरणारे अनेक मुसलमान होते. शिवाय गाव कुसाबाहेर जीवन जगणारे उपेक्षित पारधी समाजाचे पुरुष, माता भगिनी सहभागी झाल्याचे पाहून अण्णासाहेब सबके थे याचीच प्रचिती आली. सत्याऐंशी वर्षीय यशवंत शंकर तथा आण्णासाहेब पत्की या नावाने आटपाडी तालुक्याबरोबर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यात मोठे गारूड घातले होते. एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी काँग्रेसचे उमेदवार कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेबांना निवडून आणण्यात मुख्य भूमिका आटपाडी खानापूर तालुक्याचे नेते कैलासवासी बाबासाहेब देशमुख यांची जरी असली तरी या अटीतटीच्या लढाईत आणखी एक नाव मतदारसंघात लक्ष वेधून गेले, ते म्हणजे आण्णासाहेब पत्की यांचे होय. संसदपटू खासदार आबासाहेब कुलकर्णी खेबुडकर यांच्यापासून राष्ट्रीय नेते खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेबांपर्यंत बाबासाहेब देशमुख, आण्णासाहेब पत्की यांची या निवडणुकीमुळे विशेष दखल घेतली गेली. आजही पवारसाहेब आटपाडीविषयी बोलताना बाबासाहेब देशमुख आणि त्यांच्या मुलांचा उल्लेख करतातच, तथापि अण्णासाहेबांविषयी आवर्जून विचारणा करतात हे अनेकांनी अनुभवले आहे. एकोणीसशे एकोणऐंशीच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आणि एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीपासून कायम लक्षात राहिलेल्या अण्णासाहेबांविषयी त्या आधीही माझ्या वडिलांकडून अनेक वेळा मी चांगले ऐकले होते. एकोणीसशे त्रेपन्न चोपन्नपासून करगणी, खरसुंडी वगैरे अनेक गावात बाजार, यात्रा, जत्रात मटण दुकान लावणाऱ्या माझ्या वडिलांना म्हणजे दिवंगत पापामिया अब्बास खाटीक यांना कै. बाबासाहेब देशमुख, कै. आण्णासाहेब पत्की, कै. सीतारामबापू पुजारी यांनी मोठे सहकार्य केले. ब्राह्मण असलेले आण्णासाहेब पत्की आणि सिद्धनाथांचे पुजारी असलेल्या सीतारामबापू पुजारी गुरव यांचे बोकडे कापणाऱ्या, मटण विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या माझ्या वडिलांना सदैव मिळालेले सहकार्य जात पात धर्म पलीकडचे इन्सानियतचे नाते सांगणारे होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सामाजिक कार्य, पत्रकारिता आणि राजकारणात वावरणाऱ्या माझ्यासारख्या ध्येयवेड्याला ही नेतेमंडळी सदैव भावलीच. अण्णासाहेब जन्माने ब्राह्मण, वडील आई भावंडे परिवारावर प्रचंड प्रेम करणाऱ्या अण्णासाहेबांनी करगणी पंचक्रोशीतल्या विविध देवी देवतांवर मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने प्रेम केले. त्यांचे मूळ गाव निंबवडे. त्यांच्या आजोबांच्या पिढीने करगणीला वास्तव केल्याने करगणीकर झालेल्या अण्णासाहेब संपूर्ण हयातभर करगणीकर म्हणूनच वावरले. करगणी आणि श्रीराम उर्फ लखमेश्वर मंदिर करगणी आणि खिलार जनावरांची भरणारी प्रचंड जत्रा ही करगणीची खरी आणि वर्षानुवर्ष सृष्टीच्या अंतापर्यंत चालणारी मुख्य ओळख असली तरी गेल्या सात दशकापासून करगणी आणि आण्णासाहेब पत्की आणि करगणी या नात्याने एकमेकाला जपले आहे. अठ्ठावीस वर्ष करगणीचे सरपंच, पन्नास वर्ष स्वतःच्या विचाराची गावावर भागावर सत्ता. नेलकरंजीपासून शेटफळेपर्यंतच्या गोमेवाडी, हिवतड, मानेवाडी, मेटकरवाडी, बाळेवाडी, काळेवाडी, माळेवाडी, तळेवाडी, पात्रेवाडी, तडवळे, बनपुरी, मिटकी या गावांमध्ये त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचे मोठे जाळे. दशकभर बाबासाहेब देशमुख आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, एक पंचवार्षिक पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेल्या यांच्यामुळे पदांना मोठेपणा प्राप्त झाला. जिल्हा परिषद गाजविणाऱ्या माजी उपमुख्यमंत्री आर. आर. आबा पाटील यांना नियतीने आमदार नामदारकीची संधी दिली. तथापि एकाच टर्ममध्ये जिल्हा परिषद दणाणून सोडणारे आण्णासाहेब पत्की आमदार नामदार होऊ शकले नाहीत, ही माझ्यासारख्याला नेहमी वाटणारी खंतही आहे. धनगर मराठा बहुल करगणी गावचे आणि मासाळवाडीपासून नेलकरंजीपर्यंतच्या पूर्वीच्या जिल्हा परिषद मतदारसंघाचे नेतृत्व करताना अण्णासाहेबांवर जनतेने निर्व्याज प्रेम केले.
मुंबईला हमालीसाठी जाणारे परिसरातले लोक, मेंढपाळीच्या भटकंतीत देशोधडीला जाणारे शेकडो कुटुंबे, जगण्यासाठी देशभर जाणारे गिरणी कामगार, गलाई कामगार, पाण्याच्या अभावाने स्थलांतरित होणारी हजारो कुटुंबे या सर्व दुरवस्थेने तीळ तीळ तुटणारे आण्णासाहेब पाण्यासाठीची भाषणे, आंदोलने, सत्याग्रह करताना अक्षरशः आग ओकत, पेटून उठत. क्रांतिवीर नागनाथअण्णा नायकवडी, डॉ. भारत पाटणकर यांच्या चळवळीतले ते आघाडीचे नेते होते. सात दशके समाजजीवनात वावरणाऱ्या अण्णासाहेबांनी तीन पिढ्यांना घडविले, नेतृत्व दिले. गावगाड्यातल्या हजारो समस्यांपासून शेकडो परिवारातले तंटे, बखेडे मिटविण्यात आण्णासाहेब नावाचे चालते बोलते अनुभवसमृद्ध विद्यापीठच उपयोगी येत असे. जवळजवळ चाळीस जातींनी खचाखच भरलेल्या पालावरच्या माणसांपासून झोपडी, माळवत, काँक्रीटच्या बंगल्यातल्या माणूस नावाच्या प्रत्येकात आण्णासाहेब प्रिय होते. प्रत्येक जातीच्या समूहामध्ये आण्णासाहेब पाण्यासारखे स्वच्छ, पारदर्शकतेने मिसळून जात. मांसाहारी असणाऱ्या वर्गात विशेषतः मुस्लिमांमध्ये आण्णासाहेब हमारे हमारे ही है या भावनेने जपले जात. तर शाकाहारी वर्ग तर आण्णासाहेब जणू त्यांचेच आहेत असा अधिकार दाखवी. पालावरच्या, पथारीवरच्या, छत नसणाऱ्यांना आण्णासाहेब लाखमोलाची सावली भासत. गोरेपान, बटबटीत डोळ्याचे, मजबूत बांधा, चपळ, करारी, कष्टाळू वृत्ती, भेदक नजर आणि अभ्यासू, हुशार व्यक्तिमत्त्वाच्या आण्णासाहेबांनी धोतर, शर्ट, टोपी या पेहरावात अनंतात विलीन होईपर्यंत बदल केला नाही. चालणे, बोलणे, वागणे रांगडे आणि मिश्कील असणाऱ्या आण्णासाहेबांविषयी ते ब्राह्मण आहेत हे सांगूनही शेकडोंना पटत नसे. प्रत्येक जाती जमातीच्या माणसांसारखे वागणे, बोलणे हजारोंना त्यांच्या प्रेमात पाडत असे. शेकडो जटिल समस्यांवर त्यांनी काढलेले उपाय अंतिम ठरत. गुन्हेगार म्हणून समाजाने, परंपरेने ज्यांच्यावर शिक्का मारला अशी अनेक जात, समूह आण्णासाहेबांचा शब्द अंतिम मानत. दोन हजार एकोणीसच्या पंचायत समितीच्या निवडणुकीत एक्क्याऐंशी वर्षीय आण्णासाहेबांनी मिळवलेली प्रचंड मते सर्वांना अचंबित करून गेली. मात्र किरकोळ मतांनी पराभूत झालेल्या आण्णासाहेब हजारेंच्या मात्र किरकोळ मतांनी पराभूत झालेल्या आण्णासाहेब हजारोंच्या कौतुकास पात्र ठरले. निसरड्या माशासारखे राजकीय व्यक्तिमत्त्व असणाऱ्या आण्णासाहेबांना कोणताच नेता गुलाम बनवू शकला नाही. होय बा म्हणणाऱ्यात कधीच सामील न झालेल्या आण्णासाहेबांनी आयुष्यभर स्वाभिमानी वृत्ती अंगीकारली.
त्यांचा त्यांना फायद्यापेक्षा तोटाच अधिक झाला. त्याची त्यांनी कधीच पर्वा केली नाही. प्रत्येक पंचवार्षिकमध्ये नवा नेता असे अनेक दशकांचे समीकरण अण्णासाहेबांच्या स्वाभिमानी नेतृत्वाची झलक दाखवून देते. अण्णासाहेब पत्की, ॲडव्होकेट उस्मान नबी शेख साहेब, पैलवान सीतारामबापू पुजारी या तीन अल्पसंख्याक नेत्यांनी तालुक्यात अनेक दशके गाजविलेली कारकीर्द जिल्ह्यात दखल घेणारी ठरली. जिल्ह्यातल्या विविध पक्षीय नेत्यात सदैव प्रिय राहिलेल्या अण्णासाहेबांविषयी सर्वांनी नेहमीच आदर दाखविला. हीच त्यांच्या लोकाभिमुख लक्षवेधी कार्याची खरी ओळख आहे. महाराष्ट्राचे माजी मंत्री लोकनेते कै राजारामबापू पाटील, आटपाडी तालुक्याचे भाग्यविधाते कै बाबासाहेब देशमुख, माजी आमदार कै अण्णासाहेब लेंगरे, माजी आमदार कै हनुमंतराव पाटील साहेब, माजी आमदार श्री राजेंद्र अण्णा देशमुख, माजी आमदार श्री सदाशिवराव भाऊ पाटील, दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांचे खंदे सहकारी राष्ट्रीय नेते श्री शरदचंद्रजी पवार साहेब, माजी खासदार कै आबासाहेब कुलकर्णी खेबुडकर, माजी मंत्री कै पतंगराव कदम साहेब, माजी मंत्री कै आर आर आबा पाटील, माजी मंत्री आमदार श्री जयंतराव पाटील साहेबांचे विशेष प्रेम लाभलेले नेते म्हणून अण्णासाहेब पत्की सर्वश्रुत होते. सर्व धर्म, सर्व जाती जमातींच्या लोकांमध्ये प्रिय असणारे, पाण्यासारखे स्वच्छ, निष्कलंक, पारदर्शक व्यक्तिमत्व असणारे अण्णासाहेब माझ्यासारख्या शेकडो मागास, उपेक्षित, वंचित अल्पसंख्याकांचे मार्गदर्शक नेतृत्व म्हणून ख्यात होते. करगणीसह तालुक्याच्या विकासात अनेक दशके अग्रभागी राहिलेल्या अण्णासाहेबांच्या पवित्र आत्म्यास विधात्याने चिरशांती द्यावी हीच नम्र प्रार्थना. दुआ सलाम.
चे नेते माननीय अण्णासाहेब पत्की यांचं अ, रात्री दुःखद निधन झालं. आटपाडी तालुक्याच्या राजकारणामध्ये गेली पन्नास वर्ष सक्रियपणानं असलेले एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आज आपल्यामधून निघून गेलेले आहे. अण्णासाहेबांची कारकीर्द ग्रामपंचायतीपासून सुरू झाली. पंचवीस तीस वर्ष करगणीचे सरपंच या मतदारसंघामध्ये एकोणीसशे सदुसष्ट साली बाळासाहेब कोरेंना आमदार करण्यामध्ये, एकोणीसशे ऐंशी साली हनुमंतराव पाटलांना आमदार करण्यामध्ये, एकोणीसशे पंच्याण्णवला राजेंद्र देशमुखांना आमदार करण्यामध्ये सिंहाचा वाटा असलेलं हे व्यक्तिमत्व होतं. जिल्हा परिषदेमध्ये अण्णासाहेब पत्की आणि मी दोन हजार दोन ते दोन हजार सात जलव्यवस्थापन समितीमध्ये काम करून या जिल्ह्यामधल्या दुष्काळी भागामध्ये अनेक जलसंधारण कामामध्ये सक्रिय काम केलं. असं अभ्यासू व्यक्तिमत्व, जिल्हा परिषदेमध्ये सर्वत्र आदराची भावना असलेलं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून निघून गेलेलं आहे. अण्णासाहेबांच्या जाण्यानं या आटपाडी तालुक्याचं दुष्काळी भागाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारं एक व्यक्तिमत्व आपल्यामधून निघून गेलेलं आहे. मी सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी अण्णासाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
करा.
आटपाडी तालुक्याच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे झुंजार व्यक्तिमत्व, कणखर व्यक्तिमत्व, करगणी गावचा ढाण्या वाघ म्हणून ज्याला संबोधलं जातं असे वयोवृद्ध सर्वांचे नेते, आटपाडी तालुक्यामध्ये जे जुन्या पिढीतले सगळे ज्येष्ठ नेते होते त्यातले ज्येष्ठ नेते या आण्णासाहेब पत्की यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या दुःखद निधनामुळं करगणी आणि आटपाडी तालुका हे सर्व शोकसागरामध्ये या ठिकाणी बुडालेले आहेत. अतिशय मोठं राजकीय नुकसान त्यांच्या जाण्यामुळे झालेलं आहे. माझे वडील कैलासवासी ज्ञानेश्वरदादा पाटील यांचे ते परमशिष्य होते. अनेक भाषणामध्ये अण्णासाहेबांनी असं बोलून दाखवलं की ज्ञानबा पाटलांचा मी पट्टशिष्य आहे. ते त्यांच्यात जो करारी बाणा होता, त्यांचं जे ज्ञानबा पाटलांचं जे व्यक्तिमत्व होतं ते सगळे गुण अण्णासाहेबांच्या मध्ये या ठिकाणी होते. आणि ते अभिमानानं सांगायचे मी की ज्ञानबा पाटलांचा शिष्य आहे म्हणून. आणि खरोखर त्यांचं वागणं जरी जन्मानं ते ब्राह्मण असले तरी सुद्धा त्यांना कोणी ब्राह्मण मानलं नाही किंवा ते स्वतःला सुद्धा ब्राह्मण म्हणत नसत, इतके ते बहुजन समाजामध्ये मिळून मिसळून गेलेले होते. त्यांनी सुरुवातीला तरुण वयामध्ये माझे वडील ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य म्हणून उभा राहिले त्यावेळेला पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांनी करगणी गट या ठिकाणी लढवला होता. आणि पुढं करगणीच्या राजकारणावर, सरपंच पदावर, ग्रामपंचायतवर आणि पूर्ण आटपाडी तालुक्याच्या राजकारणावर अठ्ठावीस वर्ष त्यांनी आपलं वर्चस्व किंवा आपलं एक लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. वर्चस्व म्हणण्यापेक्षा लोकांच्या मनावर अधिराज्य करणारा असा हा नेता होता. मग मार्केट कमिटी असेल, पंचायत समिती असेल, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, सर्व क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी अण्णासाहेबांनी केलं. त्यांच्या जाण्यामुळं तालुक्याचं खूप मोठं राजकीय नुकसान झालेलं आहे. अनेकांचे करगणी असतील, आटपाडी असतील, सगळ्यांचं सामाजिक, आर्थिक किंवा इतर जे घरगुती संबंध होते त्याच्यावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. आणि अशा या थोर नेत्याला मी भावपूर्ण श्रद्धा.
आटपाडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते आण्णासाहेब पत्की यांचं काल रात्री दुःखद निधन झाल्याचं बातमी समजल्यावर माझ्यासारख्याला खूप दुःख झालं. गेली सहा दशकं या आटपाडी तालुक्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये खूप उंचीचं नाव म्हणून अण्णासाहेबांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो. राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माजी खासदार आबासाहेब खेबुडकर यांच्यासारखे मोठे नेते अण्णासाहेबांना ओळखत असत. त्यांनी अनेक विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अनेकांना आमदार करण्यामध्ये मोठी मोलाची भूमिका बजावली होती. हनुमंतराव पाटील साहेब असतील किंवा राजेंद्रनाथ देशमुख यांच्या दोन्ही निवडणुका अण्णासाहेबांच्या मोठ्या युक्तिवादातून किंवा अण्णासाहेबांच्या मोठ्या संघर्षातून त्यांना विजयापर्यंत नेण्यामध्ये खूप मोठी भूमिका अण्णासाहेबांनी बजावली होती. जरी ते जन्माने ब्राह्मण असले तरी अठरा पगड जाती जमाती किंवा वेगवेगळ्या जाती जमातीचे ते प्रतिनिधी असावे किंवा त्यांच्यातलेच ते असावे या पद्धतीने त्यांचं वागणं बोलणं राहणं होतं. अतिशय मनमिळाऊपणे त्यांनी शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नाला सातत्याने आवाज उठवला. एखाद्या गावाचं तीस तीस वर्ष सरपंच पद राहणं हे फार तशी खूप मोठी गोष्ट आहे. गावामध्ये ब्राह्मण समाजाचं एकमेव घर असताना अठरा पगड जातीच्या गावामध्ये सलग अठ्ठावीस वर्ष सरपंच, दहा वर्ष मार्केट कमिटी चेअरमन, त्याचबरोबर पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब झाले. पण दुर्दैवी एका गोष्टीचं मला नेहमी वाटत आलं, अण्णासाहेब पत्की असतील, उस्मान नबी शेख साहेब असतील किंवा सीताराम बापू पुजारी साहेब असतील, यासारखी कर्तृत्वसंपन्न माणसं यांना आयुष्यामध्ये आमदार किंवा त्यापेक्षा मोठ्या पदावर जाता आलं नाही, तालुक्यात सभापती होता आलं नाही, हे माझ्यासारख्याला नेहमी शल्य वाटत आलं आहे. आज अण्णासाहेब आपल्यात नाही. आटपाडी तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टी या पक्षाच्या वतीनं मी अण्णासाहेब पत्की यांना त्यांच्या आत्म्याला परमेश्वराने चिरशांती द्यावी अशी प्रार्थना करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ह्या प्रचंड दुःखातून सावरण्याचे त्यांच्या परिवाराला परमेश्वरानं ताकद द्यावी अशी विनंती करतो, प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
खरं तर कालचा दिवस म्हणजे आटपाडी तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय काळाकुट्ट असा दिवस आहे. एक अतिशय झुंजार असं नेतृत्व, लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना हवा हवंसं वाटणारं व्यक्तिमत्व, ज्या आटपाडी तालुक्यामध्ये सातत्यानं गोरगरीब जनतेला अगदी नवरा बायकोच्या भांडणापासून ते सर्वसामान्यापर्यंत सगळ्यांना मदत करणारे अण्णासाहेब आज आपल्यातून निघून गेले.
खरं तर अण्णासाहेब म्हटलं की तालुक्याच्या विकास कामामध्ये हिरवरीनं भाग घेणारे आणि पाचवीला पुजलेला दुष्काळ घालवण्या दृष्टीनं एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून नागनाथ अण्णा आणि डॉक्टर भारत पाटणकर यांच्याबरोबर तेवढ्याच ताकदीनं हिरिरीनं आटपाडीचा दुष्काळ मिटला पाहिजे आणि म्हणून सातत्यानं प्रयत्न करणारे अण्णासाहेब आज आपल्यातून निघून गेले. तालुक्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली. खरं पाहिलं तर अण्णासाहेब एक गुरुच्या स्थानी गुरुसारखं माझ्यावर प्रेम केलं. डाळिंब डाळिंबाच्या बाबतीमध्ये असू द्यात, पाण्याच्या बाबतीमध्ये असू द्यात, तालुक्याच्या अन्य प्रश्नामध्ये असू द्यात, समन्यायी पाणी वाटपामध्ये असू द्या, बंद पाईपमध्ये असू द्या, प्रत्येक गोष्ट अण्णासाहेब अगदी तळमळीनं भाग घेऊन या तालुक्याचा दुष्काळ मिटला पाहिजे यासाठी खूप मोठं काम केलं. आणि अण्णासाहेब एक असं व्यक्तिमत्व होतं की जोपर्यंत त्यांचा करारी बाणा होता, आमच्या चुलत्यांच्या बरोबर काम, ज्ञानेश्वर पाटलांच्या बरोबर काम करत असताना त्यांचाच बाणा पुढे ठेवून तालुक्यामध्ये अतिशय निष्प्रभ अशा पद्धतीनं कुठलंही मनामध्ये एक आणि ओटामध्ये एक अशा प्रकारची कधीही त्यांची नव्हती. असल ते सरळ मनानं आणि सरळ मार्गानं आयुष्य जगले. अशा या थोर गुरुना आज आटपाडी तालुका श्रमिक मुक्तीदल समान पाणी वाटप पाणी संघर्ष चळवळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आटपाडी तालुका आणि मानगंगा उद्योग समूहाच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.